अव धनी, उठा की लवकर, दिवस डोक्यावर आलाय म्हणलं.
आगा गा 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 गंगे, तू आहेस होय? असून दे, असून दे. म्या म्हणलं कोण सकाळ सकाळ किरकिर किरकिर करायला लागलंय बुवा माझ्या माग. काय म्हणते बाबा?
अव धनी, तुम्हाला जायचंय ना आज मानवतला? सुदाम ऍग्रो एजन्सी मध्ये अपोलो ट्रॅक्टर आणताय ना आपल्याला?
गंगे, तू अजिबात काही टेन्शन घेऊ नको. मला पटकीन भाकर तुकडा वाढ, मला पटकीन जाऊन दे आणि सुदाम ॲग्रो एजन्सीवाल्यांची जाऊन भेट घेऊन दे. मानवतला एक नंबर अपोलो ट्रॅक्टर. अगं तुला सांगतो, 15 HP चा ट्रॅक्टर आहे हा.
होय धनी, भारतातील एकमेव 2.5 फूट ट्रॅक्टर म्हणून ओळख आहे त्यांची.
गंगे, एकदम कमी जागेत वळवण्याची क्षमता आहे ट्रॅक्टर मध्ये. 4 व
4 व 5 फुटाच्या अंतर्गत मशागतीसाठी एकदम फायदेशीर ट्रॅक्टर आहे बघा.
Apollo, Apollo, Apollo.
चिंब पावसान रान झालं आबादानी, झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली, चांदन गोंधणी बाई, बाई चांदन गोंधणी.
जगप्रसिद्ध ग्रीवीज कंपनीचे इंजन, ताकद तीच, आबा बाबा बाबा, लय भारी.
किमतीत कमी.
तुला सांगतो, कपाशी, सोयाबीन, फळबागा तसेच अंतर्गत मशागतीसाठी एकदम फायदेशीर ट्रॅक्टर आहे बाबा.
ट्रॅक्टर एक कामी अनेक.
गंगे, तुला मी काय म्हणतो, तुझं माझ्याकडं लक्षच नाही बाबा.
अव सांगा की धनी.
हे बघ, वेळ आणि पैशाची बचत. तुला सांगतो, हे बघ, लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. शासकीय अनुदानास पात्र असलेला ट्रॅक्टर आहे.
ताशी डिझेल फक्त 1 लिटर लागतं बघा.
हो गंगे, तुला सांगतो, ताशी डिझेल फक्त 1 litre. Sudam agro agency, Sudam agro agency, Sudam agro agency. लय भारी.
अव धनी, कुठल्या अर्चिन कुठल्या परशा?
अगं गंगे, परभणी जिल्ह्यामध्ये फक्त अपोलो ट्रॅक्टर आणि सुदाम ॲग्रो एजन्सीची चर्चा. अगं गंगे, परभणी जिल्ह्यामध्ये आला सुदाम ॲग्रो एजन्सी आणि अपोलो ट्रॅक्टरचा वारा.
पहिल्याच बॉलवर सिक्सर मारा.
आबा बाबा, परभणी जिल्ह्याचे अधिकृत विक्रेते. काय तुला सांगू गंगे, दोन बैलाचे काम एकदम सहज, म्हणजे दोन बैल जोडीचे काम सहजासहजी करणारा आपला अपोलो ट्रॅक्टर. आलं का ध्यानात तुझ्या? मंडळी, तुम्ही पण आहे ना शेतीसाठी अपोलो ट्रॅक्टरच खरेदी करा.
आमचा पत्ता सुदाम ॲग्रो एजन्सी, पाथरी रोड, मानवत, जिल्हा परभणी.
प्रोप्रायटर सुदाम पाटील. संपर्क 9850690014 आणि 9156610014. धन्यवाद.
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?